शेतकरी बांधवांनो, नोव्हेंबर महिन्यातला शेवटचा आठवडा, त्यावेळेस आपल्या भागामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये थंडीचा जो आहे तो कडाका वाढलेला. अशा ठिकाणी काही शेतकऱ्यांचे फोटो आले किंवा काही शेतकऱ्यांनी प्लॉट व्हिजिट करायला सांगितले की आमचा ऊस पिवळा पडतोय. हा पिवळा ऊस कशा पद्धतीने पडतोय, हे जे काय आपण पाहतोय म्हणजे हे पूर्ण ऊसाचं पान आणि त्यातलं फक्त एवढीच स्ट्रीप जी आहे ते एवढ्याच भागामध्ये जे आहे ते हा पिवळसरपणा समोरच्याही साईडनं दिसतंय आणि मागच्याही साईडनं जे आहे ते दिसतंय. एक क्लोरासिस टाईप जो आहे तो हे आपल्याला इथं दिसतोय. आता अशाच एका प्लॉटमध्ये आम्ही आलेलो आहे, तर प्लॉटची पूर्ण फिरून निरीक्षणं घेतली. एकदा प्लॉट पूर्ण फिरून दाखवा असा. आता हे जे काही समोरचा प्लॉट आहे, हे जे काही दिसायले तुम्हाला, तर त्या ठिकाणी तिथून हे सगळं पूर्णपणे पिवळसरपणा ते इथपर्यंत ह्या सगळ्या भागामध्ये, आणि इकडं जर निरीक्षणं घेतले तर या भागामध्ये मात्र तशी काही निरीक्षणं आम्हाला निदर्शनास आली नाहीत. तर आता आमचे दोन सुपरवायझर इथं आहेत, त्यांनी पण पूर्ण प्लॉट फिरून पाहिला, इथल्या रानाची परिस्थिती काय आहे ते पण पाहिली. अकबर साहेब, तुम्हाला काय निरीक्षणास आलं, म्हणजे इकडं जी काही आपण माती वगैरे पाहतोय आणि इकडचा पिवळसरपणा आणि इकडे ह्या एवढ्याच ह्या भागामध्ये काळा डोम परिसर आहे, तर तिथले निरीक्षण आणि इकडच्या निरीक्षणामध्ये काय तुमचे मत आहे?
आपण जी आता या बाजूची जी पाहणी केली मातीची, तर ती पांढऱ्या कलरची जी असल्यामुळे पांढरट माती आपण जे काही गावाच्या कडेला ही असते ना आपली माती, गावकरी शक्यतो असं आढळतोयच.
होय. होय. हम्म, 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 हम्म.
आणि जिथं की काळीची जमीन असते, जशी की आता ह्या बाजूला थोडासा कोपरा आहे आपल्याकडं, ह्या बाजूला काळी जमीन आहे.
बरोबर. होय.
ती काळी जमिनीच्या ठिकाणी नाहीच, तिथं एक पण असं दिसलेलं नाही आपल्याला, तिथं आढळून पण आलेलं नाही.
हां हां हां. होय. हां.
आता जे काय असेल ते पांढरीच्या जमिनीवर बी अवलंबून असतं साहेब.
होय. बरोबर आहे. खोशे, तुमचे काय निरीक्षण आहे, तुम्ही बघितला फिरून, इकडं कशी माती आहे?
इकडल्या ज्या एरियात काळी माती आहे सर, तिकडल्या एरियामध्ये पिवळटपणा नाहीतच जमाय थोडक्यात.
हम्म. हम्म.
आणि जसजसं आपण इकडे येऊ, जसजसं पिवळी पांढऱ्या मातीचं प्रमाण वाढेल तसं तसं पिवळटपणा झाडांमध्ये वाढलेला आहे.
हम्म. हम्म. तर मी आता परत दाखवेन की हा इकडचा जो आहे तो हा भाग थोडासा पांढरीची माती आपल्याला दिसते आणि ह्याच मोठ्या इकडच्याच ह्याच भागामध्ये ते मोठ्या प्रमाणामध्ये आहे. आणि ह्या निरीक्षण कसे आहेत, पानं कशी दिसत आहेत, तर हे अशा पद्धतीनं जे आहे ते ह्या पिवळ्या स्ट्रीप ह्या ऊसामध्ये जे आहे ते दिसतंय. ते मागच्या साईडनं पण ते दिसते आणि पुढच्याही साईडनं दिसते. इथं जर आपण इथं पण निरीक्षणं घेतले तर हे शक्यतो असं टोकाकडं नाही आहे, म्हणजे कुठंतरी मधल्या भागामध्ये हे अशा पद्धतीनं झालेलं आहे. इथं पण आपण बघू शकता हे अशा पद्धतीची ही निरीक्षणं जे आहे ते आम्हाला निदर्शनास येत आहेत. तर बरेच ह्याच्यामध्ये शास्त्रज्ञ काय सांगतात की काही ठिकाणी कोल्ड क्लोरोसिस किंवा थंडीचा परिणाम आहे, किंवा काही जणांचं म्हणणं आहे की ही झिंक डिफिशियन्सी आहे. तर ह्याच्यामध्ये एक म्हणजे ह्या दोन्ही गोष्टीचा म्हणजे आपण जर अभ्यास केला तर ह्याच्यातून एक हे होत आहे की थंडीचा हा <clears throat> पिकांवर 100% परिणाम होतो. म्हणजे जशी जशी थंडी जास्त वाढत चालते तशी तशी तिथं जी काही न्यूट्रिएंट आहेत तर त्यांच्या अवेलेबिलिटीवर जे आहे ते किंवा उपलब्धतेवर जो आहे तो परिणाम होतो आणि त्याच्यामुळं अशा प्रकारचा पिवळसरपणा इथं जो आहे तो येतो. आणि ह्याच्यावर एक आहे की निकष म्हणजे इकडं हे काळा डोम रान परिसर आहे तर तिथं ते पिवळसरपणा जास्त नाही आहे म्हणून इकडं आहे. तर का, तर आपल्याला सर्वांना माहिती आहे की पांढऱ्या जमिनीमध्ये किंवा पांढऱ्या मातीमध्ये जे आहे ते अन्नद्रव्यांची कमतरता ही असते. मग ह्याच्यामध्ये ह्याला एक म्हणजे हे रिप्लिकेशन म्हणजे हे रेप्लिकेट व्हायला काय कारण ठरलं तर थंडी ही जी आहे ते ही इथं रेप्लिकेट व्हायला जे आहे ते कारणीभूत ठरली आणि जास्त थंडीमुळं जे आहे ते इथं हे निदर्शनास आलं. जसजसं थंडी कमी होईल तसं तसं हा परत परत पुन्हा न्यूट्रिएंट अवेलेबिलिटी जी आहे ती तिथं उपलब्ध होण्यास मदत होणार आहे. सांगायचा उद्देश हा आहे की <clears throat> अशा ठिकाणी हे जे काही पानं पिवळे पडतायत ऊसाचे, तर अशा ठिकाणी आपल्याला फार काही लगेच म्हणजे घाबरून जाऊन लगेच कुठल्याही प्रकारची फवारणी करण्याची काही आवश्यकता नाही आहे. आपण ह्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारची फवारणी जरी केली नाही तर किंवा खत कुठलंही वापरलं नाही तरी चालतं. पण असं थंडीचा परिणाम जास्त असेल आणि पिवळसरपणा जर जास्त वाटायला तर मग अशाच ठिकाणी जे आहे ते आपण काय करायला पाहिजे किंवा तिथं झिंकचं जे आहे ते वापर तिथं झिंक सल्फेट म्हणा किंवा महाराष्ट्र ग्रेड 2 सूक्ष्म अन्नद्रव्य भेटतं, तर ह्यांचा वापर नंतर आपण म्हणजे प्रमाण जर वाटलं आपल्याला जास्त आणि आपली जमीन जर पांढरी असेल तर अशा ठिकाणी करावा. अन्यथा हा जो काही कोल्ड क्लोरोसिस आपण म्हणतो किंवा ही फिजिओलॉजीकल डिसऑर्डर जी काही आपण म्हणतोय तर त्याच्यासाठी फार काही लगेच आपल्याला वेगळ्या उपाययोजना करण्याची काही आवश्यकता नाही.